म्हणजे
पाचशे नव्वद रुपये.
या साडीमध्ये बघा आपल्याकडे किती सुंदर कलर आहे, कॉन्ट्रास्ट खूप सुरेख दिलेला आहे. ही अशी असते.
चौदाशे चाळीस रुपये.
पुण्यातील सर्वात मोठे टेक्स्टाईल मार्केट म्हणजे punetextilemarket Fursungi येथे आहे. पुणा सासवड रोडवर आहे. रोड टच शॉप आहे. पार्किंगची भव्य सोय आहे. भव्य दालन आहे. आपण व्हिडिओ पूर्ण बघा, ज्यामुळे तुम्हाला याची माहिती मिळेल. नमस्कार, Aarti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुना टेक्स्टाईल मिलला भेट दिलेली आहे. फुरसुंगी येथे आहोत. येथे आपल्याला एकाच छताखाली मॉल सारखी खरेदी करता येते, परंतु आज आपण साड्यांचा सेक्शन घेऊन आलेलो आहोत. येथे आपण एकशे दहा रुपयापासूनच्या साड्या कव्हर करू शकतो. प्रत्येक सेक्शन हा वेगळा असतो. मागील वेळी तुम्ही नवीन नवीनच बिझनेस चालू केला असेल किंवा तुमचं शॉप असेल तर यासाठी तुम्ही होलसेल खरेदी सुद्धा करू शकता आणि यासोबत रिटेल खरेदी पण करू शकता अगदी होलसेल रेटमध्ये. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपण एकशे दहा तीनशे तीसच्या विभागामध्ये आज भेट देऊया. पुना टेक्स्टाईल मध्ये ही जी लो प्राइस आहे एकशे दहा तीनशे तीस, या प्राइसमध्ये फक्त तुम्हाला होलसेल खरेदी करायची आहे. बाकी सर्व ठिकाणी तुम्ही सिंगल साडी सुद्धा खरेदीला येऊ शकता. फक्त यामध्ये बघा इतके कलर येतात.
हे बघा ताई, हे बघा ताई, फक्त दोनशे पाच रुपये.
दोनशे पाच रुपयाला साडी आहे बघा. हा पूर्ण पॅटर्न खूप सुरेख आहे. मला एक उघडून दाखवा. साडी बघा किती छान दिसते, अगदी ऑफिशियल साडी आहे. दोनशे पाच ना,
हा दोनशे पाच रुपये फक्त.
दोनशे पाच रुपयाला बघा.
हे बघा असा टाईप कलर येणार तुम्हाला.
सुंदर कलर आहेत बघा सर्व कलर. हा सिक्वेन्स वाली साडीचा पॅटर्न बघतोय आपण.
हा बघ,
लाईट वेट एकदम. हा पण सुंदर पॅटर्न आहे. काय रेंज असणार आहे?
हे दोनशे तीस रुपये, या दोनशे तीस फक्त.
फक्त दोनशे तीस रुपये. बघा याला टेसल सुद्धा आहे आणि पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. नवीन व्हरायटी आलेली आहे आणि वेगळाच ग्लेज आहे याच्यावर.
बाहेरही तुम्हाला साडेतीनशे रुपयाला साडी भेटेल.
ओके,
तीनशे दहा रुपयाला.
तीनशे दहा रुपयाला सुंदर आहे.
हा
हा जर तुम्ही बाहेर विकत घेतला तर आपल्याला हा अगदी साडेपाचशे सहाशे रुपयाला मिळणार आहे.
हे असा टाईप कलर येणार.
लाईट वेट आहे. दादा हा एकदा ओपन करून दाखवा. पॅटर्न बघा, उघडल्यानंतर तुम्हाला लगेच व्हरायटी कळते. किती सुंदर दिसेल अंगावर ही साडी. लाईट वेट आहे एकदम, झटपट नेसता येणारी आणि घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आहे. कोणाला गिफ्ट द्यायची असेल की तरी तुम्ही देऊ शकता. बस्त्यासाठी सुद्धा तुम्ही इथे खरेदी होलसेल रेटमध्ये करू शकता. तर यामधले हे कलर भरपूर आहे. प्रत्येक पॅटर्न मध्ये आपल्याला अशा प्रकारे कॅटलॉग येणार आहे.
हे एक तीनशे दहा रुपयाला हे पण.
हे बघा असं कॅटलॉग येईल प्रत्येक यामध्ये. आता हा कॅटलॉग आपण चेक करतोय. यामधली साडी बघूया.
हे बघ कलर तीनशे दहा.
तीनशे दहा का? तीनशे दहा असे बॉक्स येणार आहेत.
हा असा बॉक्स येणार,
विक्री करताना तुम्हाला सोयीस्कर जातं किंवा तुम्ही बसत्यात जरी.
बॉक्स आणि कॅरीबॅग दोन्ही येणार. कंपनीतर्फे कॅरीबॅग फ्री दिलेली आहे.
ओके, म्हणजे कॅरी बॅग पण आहे बघा याच्यामध्ये.
हा
चारचा पीस असतो जसं दादांच्या हातात आता आपण बघतोय.
एक हा आयटम प्युअर जॉर्जेटमध्ये आहे, फक्त दोनशे पंच्याहत्तर रुपयाला आपल्याकडे.
ओके, वा, कसंही वापरा, रफ अँड टफ. बघा अगदी छोटीशी घडी होते.
एकदम सॉफ्ट कापड.
अगदी लाईट वेट ओढणीच्या वजनाची साडी आपण कव्हर करतोय. झटपट नेसता येणारी लाईट वेट बघा. ज्यांना अगदी अंगावर जाणवत जाणवायला नको अशी साडी हवी असेल तर त्यांच्यासाठी साडी एकदम मस्त आहे, सुंदर. हा पल्लू आहे आणि ही पूर्ण साडी आहे बघा. खूप सुरेख साडी दिसणार आहे अंगावर. आणि यामध्ये चार कलर आहेत फक्त दोनशे पंच्याहत्तर मध्ये.
फक्त चार कलर आहे आणि पन्नास डिझाईन आहे मॅडम.
डिझाईन्स बघा किती आहेत आपल्या इथं.
हे बघा, हे असं टाईप डिझाईन येणार तुम्हाला, चार चारचे मॅचिंग.
सुंदर कलर आहेत बघा आपल्याकडे जे आहेत कलर ते. आणि प्रत्येक डिझाईन वेगळी असणार आहे, कलर वेगळे असणार आहेत, पॅटर्न वेगळे आहेत बघा.
डार्क आहे, लाईट आहे, डस्टी आहे, तिन्ही मॅचिंग आहे मॅडम.
सुंदर व्हरायटी आहे ही, रफ अँड टफ. आणि कुठेही गावाकडे वगैरे तुम्ही राहत असाल ना तर तिथंही खपण्यासारखा हा पीस आहे. कितीही वापरली तरी ही बिलकुल साडी फाटणार नाही, खराब होणार नाही. मजबूत आणि रफ अँड टफ अशी साडी आहे. फक्त दोनशे पंच्याहत्तर. तुम्हाला विक्री रेट अगदी चारशे रुपयापर्यंत विकली तरी चालू शकेल अशी साडी आहे. हा जो पॅटर्न आहे हा काय रेंज आहे?
हे बघा, देणे घेण्यासाठी पण मस्त आयटम दोनशे चाळीस रुपयाला.
दोनशे चाळीस. वा सुंदर.
हां,
याला टेसल्स वगैरे दिलेत आणि लेस आहे.
सहा कलर येणार,
सुंदर. दोनशे चाळीस रुपये. आपण तीनशेच्या पुढे एकही साडी अजून पाहिली नाही ना?
फक्त दोनशे चाळीस.
सव्वा तीनशेची ती एक पाहिली.
हे बघ, या दोनशे पन्नास रुपयाला.
दोनशे पन्नास. वा किती सुरेख आहे बघा हा कॅटलॉग, सुंदर आहे.
प्रत्येक पीस वेगळे येणार आहेत आहेत.
हे दोन्ही पीस कलर येणार का हे? वा सुंदर. एवढे डिझाईन्स असणार या कॅटलॉग मध्ये, तुम्हाला हवी ती घेता येईल.
एका कॅटलॉगमध्ये तुम्हाला
इतके डिझाईन्स आहेत.
दहाचे मॅचिंग भेटणार आहे. असं टाईप
ओके, हे बघा काय रेंज म्हणाला?
दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपये.
एकच कापड येणार, डिझाईन वेगळी वेगळी.
सुंदर.
हे दहा दहा रुपये
दोनशे दहा रुपये मानापानाची साडी.
चे गट्टा येणार आहे.
ओके,
असे नाही वाटणार एक दोनशे दहा रुपयाची साडी.
वा तीनशे साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत विक्री केली तरी चालू शकते अशी साडी आहे.
हे बघा,
सुंदर साडी आहे. अगदी पाचशे रुपयापर्यंत सुद्धा याचा खप होऊ शकतो. क्वालिटी. आता आपण काउंटर नंबर नऊ मध्ये आहे, जिथे आपण कॉटन आणि लेलनच्या साड्या कव्हर करणार आहोत. कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत सर्व व्हरायटी इथे आपल्याला उपलब्ध आहे. आता आपण ह्या सेक्शनला आहोत. या सेक्शनला तुम्ही सिंगल साडीची खरेदी सुद्धा करायला येऊ शकता आणि होलसेल खरेदी पण करू शकता. काय रेंज आहे याची?
ह्याचे दोनशे तीस.
दोनशे तीस रुपयाची साडी.
आठ कलर येतील याच्यात.
ब्लाऊज पण आहे.
हे असा पल्लू आहे, हा ब्लाऊज पीस आहे आणि साडी पूर्ण अशी आहे.
ओके, अशी दिसायला एकदम सुरेख दिसणार आहे, चापून चुपून बसणार आहे आणि सुताला सुद्धा खूप छान आहे, एकदम छान आहे. काट दिलेले. यामधले कलर बघू बरं, यामधले कलर बघू आपण.
कलर बघू,
या साडीमध्ये बघा आपल्याकडे किती सुंदर कलर आहे, कॉन्ट्रास्ट खूप सुरेख दिलेला आहे. ऑफिस यूजसाठी किंवा कोणाला देण्या घेण्यासाठी एकदम सुंदर साडी आहे बघा. या साडीची
ह्याचे तीनशे रुपये लिलनमध्ये.
लेलनमध्ये सुंदर व्हरायटी आलेली, एकदम सोबर दिसते, ऑफिससाठी वगैरे छान आहे.
हम्म. हे बघा.
हा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज पीस, पल्लू रनिंगमध्ये.
ब्लाऊज पीस रनिंगमध्ये. अच्छा, थोडंसं असं मला उघडून दाखवा बरं साडी. एकदम एक नंबर सूत आहे. ज्यांना चापून चोपून बसणारे आणि लाईट वेट साड्या लागतात ना कॉटन बेस, त्यांच्यासाठी खूप सुरेख आहे. यामधले कलर दाखवा ना दादा. सुंदर साडी आहे बघा, तुम्हाला झटपट आवडेल अशी साडी आहे. आणि सगळे कलर आहेत ते एकदम असे शांत कलर आहेत आणि दिसायला उठावदार दिसणारे असे कलर आहेत. काय रेंज आहे ही?
हे पण तीनशे रुपये.
तीनशे रुपये रेंज. वा, सुंदर साडी आहे. म्हणजे काठपदरमध्ये ज्यांना हवी आहे त्यांच्यासाठी छान आहे.
हे बघा, हा हा लायनिंगमध्ये पल्लू आहे, ब्लाऊज पीस आहे.
टेसल्स पण आहेत. कॉपर आहे ना याला, जर कॉपर जर मध्ये सुंदर साडी, एक नंबर.
हा कॉपरमध्ये पूर्ण अशी आहे.
उघडल्यावर बघा किती छान दिसतो, एक नंबर. कॉपर बेस याला जर आहे, चापून चुपून बसणारी, घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आहे. यामधले कलर बघूया, सुंदर कलर आहेत बघा. काठ असेच असणार आहेत सगळ्या साड्यांचे, फक्त मधला कलर बदलेल आणि पल्लू बदलेल. सुंदर आहेत सगळे कलर, एकदम छान आहेत. देण्या घेण्यासाठी किंवा आपल्याला डेली यूजला पण छान आहे. वा वा, छान साडी आहे.
पाचशे तीस रुपये.
पाचशे तीस,
हम्म.
सुंदर आहे. याच्यावर काम काय आहे?
हे वर्कमध्ये
सुंदर आहे. काश्मीरी वर्क किंवा तुम्ही चिकन वरचं का काम म्हणतो तसंच आहे हे, एकदम सुंदर आहे. कलर सगळे रिच कलर आहेत.
ब्लाऊज पीस प्लेन आहे.
प्लेन ब्लाऊज पीस आणि हा पल्लू, त्याला टेसल्स दिलेले आहेत त्यांनी.
हम्म. हा पल्लू
सुंदर आहे. यामधले कलर बघू. यामध्ये जे कलर येत आहेत ते एकदम सुरेख आहेत. अजून यामध्ये भरपूर डिझाईन्स पण आहेत. या प्रत्येक याच्यावरचं काम असणार आहे, प्रत्येकाचं वेगळं असणार आहे. स्टॉक भरपूर आहे, प्रत्येक स्टॉक ओपन करून दाखवणं काही शक्य नाही आहे, परंतु साधारण सिमिलर स्टॉक असेल कलरमध्ये वगैरे, डिझाईन चेंज होईल. याला बघा इथं जरीचं काम पण आहे, टू इन वन आहे, थ्रेड वर्क जरीचं काम, सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. कॉटन बेस, प्युअर कॉटन आहे. हे पाण्यात घातल्यानंतर अजून भरून येईल. चापून चोपून बसणारी साडी, दिसायला एक नंबर. आपण आहोत कॉटन सेक्शनला. इथे आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत बघा. वर तीनशे रुपये, तीनशे वीस, तीनशे तीस, चारशे चाळीस असं लिह लिहिलेलं असतं. म्हणजे ओके, याला गोल्डनची जर आहे आणि इथं पण वर्क वाढले आहे ना याच्यावर, त्या बाजूला पण जरीचं काम आहे आणि कॉन्ट्रास्ट याला थ्रेड काम केलेलं आहे.
पाचशे नव्वद रुपये. हम्म.
थ्रेड जो वर्क केलेला आहे हे कॉन्ट्रास्टमध्ये केलं आहे, सुंदर दिसतं. हा पण पॅटर्न छान आहे, टेसल्समध्ये बघा, एक नंबर दिसणार आहे. यामधले कलर्स दाखवा दादा.
कलर खूप सुरेख सुरेख आलेले आहेत छान. आता हा नवीन स्टॉक आहे, अजून मार्केटमध्ये हा आलेला सुद्धा नाहीये. तर तुम्हाला विक्रीसाठी घेऊन जायचं असेल तर घेऊन जाऊ शकता. सुंदर आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याकडे पाच ते सहा कलर अवेलेबल आहेत. सर्व कलर असे रिचच असणार आहेत. आपण सध्या ब्रँडेड साड्या बघायला आलेलो आहोत. सेक्शन नंबर म्हणजे काउंटर नंबर नऊ वर आहोत आपण. आणि इथे तुम्हाला बघा कासनी आणि लक्ष्मीपती या ब्रँडच्या साड्या बघायला मिळणार आहे. या साड्या आपल्याला बघा एका लेडीजसाठी एक साडी म्हणजे वन लेडी वन पीस अशा पद्धतीने या साड्या बनवलेल्या असतात.
पीस
प्रत्येक वेळेस व्हरायटी ही बदलत राहते, व्हरायटी क्वालिटी बेस्ट राहणार आहे आणि प्युअर क्वालिटी राहते.
प्युअर जॉर्जेट आणा, जॉर्जेट आहे. हां,
तर ही हटकी आणि वेगळी राहणार आहे. यामध्ये कलर्स ऑप्शन नसतात, हा फक्त एकच पीस बनवलेला असतो ब्रँडनी. सुंदर आहे. याचे रेट काय आहे?
सतरा सौ ऐंशी रुपये.
सतराशे ऐंशी रुपये. यावर बघा असं छान काम केलेलं आहे. सुंदर व्हरायटी आहे, लाईट वेट आहे एकदम.
बघा,
दुसरा पॅटर्न बघू. याला ग्लेज आहे, थोडीशी लेस आहे, लाईट वेट आहे एकदम.
चौदा सौ पन्नास रुपये.
चौदाशे पन्नास. ओके, वा, हा पण जॉर्जेटच आहे.
जॉर्जेट, प्युअर जॉर्जेट आहे.
ओके, ऑफिशियल यूज साठी एकदम छान आहेत.
बाराशे चाळीस रुपये.
बाराशे चाळीस रुपये बघा कासनीच्या. बघा तुम्हाला थोडासा डार्क शेड हवा असेल तर हा कासनीचा आहे.
आठशे चाळीस रुपये.
आठशे चाळीस रुपये बघा. आठशे चाळीस मधली डिझाईन कव्हर करतोय. सुंदर व्हरायटी, एकदम सुंदर कापड आहे, जॉर्जेट रफ अँड टफ कापड आहे. मशीन मध्ये सुद्धा तुम्ही या साड्या धुवू शकता, अशा साड्या असणार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि तुम्ही माझं चॅनल नेहमी बघत असाल तर सबस्क्राईब करा, चॅनल ज्यामुळं तुम्हाला माझं चॅनल शोधावा लागणार नाही. आणि ज्यांनी अगोदरच सबस्क्राईब केले त्यांनी व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबा. मला कमेंट करायला विसरू नका, ज्यामुळे मला प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन व्हिडिओ बनवायला.
हे बघा, एक बघून
हे बघा एक साडी दादांनी उघडून दाखवली, एकदम लाईट वेट साडी आहे. वाव, एकदमच सुरेख, ऑफिस यूज साठी एकदम छान आहे. रफ अँड टफ साडी आहे बघा. हे बघा काय रेट आहे दादा याचा?
इकतालीस सौ बीस, चार हजार एक सौ बीस रुपये.
ओके, हे बघा चार हजार एकशे वीस आणि याच्यावर पूर्ण मिरर काम केलेलं आहे असं सुंदर पॅटर्न आहे.
ब्रांड पूरा.
वा, पल्लूचा बा-, बाजू दाखवता का?
मग
अशी ह्याच्यावर रोज येते, वर्क केलेले रोज आहेत थ्रेडनी. एकदम लाईट वेट आणि सुंदर साडी आहे.
हे बघा, पूर्ण साडी आहे
सुंदर, प्रत्येक भागावर गुलाब आहेत ते पिवळे. आणि हा पल्लू
छब्बीस सौ बीस रुपये,
दोन हजार. हा ब्रँडच असतो त्यामुळे ह्या पॅटर्न पण अगदी हटके आणि वेगळे असणार आहे. ब्रँडेड साड्यांमध्ये हे येतात.
अठारह सौ नब्बे रुपये.
एक हजार आठशे नव्वदची साडी आहे बघा, यावर पूर्ण काम केलेलं आहे या पद्धतीने. खरेदी करायला यायचं असेल आपल्या इथं तर तुम्ही ही साडी तुम्ही सिंगल सुद्धा खरेदी करू शकता.
सुंदर आहे बघा, एकदम मस्त.
स्पेशल बांधणी लेरियामध्ये बांधणी चौदा सौ ऐंशी रुपये.
वा, सुंदर.
हे बघा,
एक हजार चारशे ऐंशी. सुंदर पॅटर्न आहे बघा. याला गोटापट्टी वर्क केलेला आहे. गोटापट्टी वर्क आहे.
गोटापत्ती का काम किया चौदा सौ अस्सी रुपये का.
चौदाशे. ही बाजू बघू, खाली द्या माझ्याकडे.
हे बघा, चौदाशे चाळीस रुपये.
ही अशी असते. एक हजार चारशे चाळीसची आहे साडी.
हे बघा,
खालच्या बाजूला असा लेहरिया पॅटर्न असणार आहे पूर्ण.
हे बघा वर्ग में,
सुंदर, ते छान दिसतो पॅटर्न. दोन हजार सहाशे चाळीस. सिल्क सारखा पॅटर्न आहे हा सुताला. हा पण बघा खूप छान आहे. पूर्ण काम केलेलं आहे याच्यावर थ्रेडनी.
हे बघा इस टाइप.
असा येणार आहे का हा मध्ये?
हा,
थोडा मला हा उघडून दाखवता का?
हे दाखवू का?
दोन हजार सहाशे चाळीस. थोडा वेगळा आहे, आपण उघडून बघूया, तुम्हाला अंदाज येऊन जाईल साडी काय आहे. हा जो मिऱ्यांचा भाग आहे ना हा वेगळा येणार इथे. हे बघा, हा दोन पॅटर्न मध्ये साडी असणार आहे.
हे बघा, हे ब्लाउज पीस.
हा ब्लाऊज पीस येतो आणि इस्त्री केल्यानंतर अजून छान दिसते.
हा, हे
याला आता इस्त्री नसते काही नाही, फिनिशिंग केलं ना की साडी अगदी उठून दिसणार आहे. हा बघा इथे अशा प्रकारे जरीचा गुलाब केलेला आहे. हा मिऱ्यांचा भाग येणार आहे आणि ही पल्लूची बाजू येणार आहे. साडीचा आहे बघा याचा, सुंदर नेसल्यानंतर अशी दिसणार आहे.
हे बघा,
दोन हजार आठशे वीस ची, साडेचार हजार रुपये बाहेर विक्री आहे, आपल्या इथं दोन हजार आठशे वीस ला आहे.
पूरा काम किया बघा.
पूर्ण काम बघा यांचं कसं आहे, सुंदर. हे बघा हा पूर्ण असं काम आहे पल्लूवर. अशी साडी दिसणार आहे पूर्ण नेसल्यानंतर. दोन हजार नऊशे वीस ची साडी आहे. एक हजार आठशे तीस ची सुंदर साडी,
हे बघा, स्पेशल ब्लॅक साडी काम किया.
सुंदर आहे, एकदम छान आहे.
हे बघा, तीन हजार वीस रुपये,
तीन हजार वीस, हजार दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास रुपये.
प्रत्येक ह्याच्यावर एम आर पी दिलेली असते. हा वर आहे ही मार्केट एम आर पी आणि खाली जी कमी आहे ती आपली एम आर पी आहे. पी टी एम रेट म्हणजे आपला रेट. सुंदर व्हरायटी दिली. Thank you दादा.